बुलढाणा की पाक जमी पे, बुलढाणा की पाक जमी पे कौन तुम्हारा है सानी? हक सैलानी या सैलानी, हक सैलानी.
श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024. City News, वसा जनसेवेचा. अमरावती येथील जिजाऊ कमर्शियल कॉपरेटिव्ह बँक अमरावती येथे सुरू असलेल्या अनिर्बंध भ्रष्टाचाराच्या विरोधात गेल्या 2 वर्षांपासून सातत्यानं लढा देणाऱ्या सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचालनच्या लढ्याला आता मोठं यश येऊ लागलंय. कारण या बँकेचे महाभ्रष्टाचारी अध्यक्ष अविनाश अंबादास कोठाळे यांना मोठा धक्का बसलाय. बँकेच्या सुरू असलेल्या कलम 83 अंतर्गत चौकशीसाठी आता पोलीस तपासात रेकॉर्ड जप्त करण्याचे आदेश सहकार आयुक्तांनी दिलेत. त्यामुळे अविनाश कोठाळे यांच्या महाभ्रष्टाचारी साम्राज्याला हा फार मोठा धक्का मानला जातोय. जिजाऊ कमर्शियल कॉपरेटिव्ह अमरावती या संस्थेमध्ये संचालक आणि अध्यक्षपदावर बसून अविनाश कोठाळे यांनी अनिर्बंध घोटाळे आणि भ्रष्टाचार केलाय. कोठाळे यांनी बँकेचे कामकाज करताना बँकेला आपली खासगी मालमत्ता समजून तिचा वाटेल तसा गैरवापर कोठाळे यांनी केलाय. कोठाळे यांनी बँकेचं काम हाकताना एकीकडे सरकार कायदे आणि दुसरीकडे रिझर्व्ह बँकेच्या नियमांना ठेंगा दाखवलाय. तरुण रिझर्व्ह बँकेनं जिजाऊ बँकेच्या कामकाजावर गंभीर ताशेरे ओढले होते, तसेच दंडही लगावला होता. त्यानंतरही मस्तवाल झालेले अविनाश कोठाळे हे सुधारले नाहीत आणि ते बँकेत अनिर्बंध घोटाळे करीतच राहिले. सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचालन गेल्या 2 वर्षांपासून सातत्यानं अविनाश कोठाळे हे बँकेत जे काही घोटाळे आणि गैरव्यवहार करतायत त्या संदर्भात पुराव्यानिशी माहिती प्रकाशित करीत आहेत. दैनिक जनसंचालनमुळेच कोठाळे आणि त्यांच्या सहकाऱ्यांची गंभीर कृष्णकृत्ये ही जगासमोर उघड होऊ शकली. परंतु भ्रष्टाचाराची ही चटक लागलेल्या कोठाळे यांनी कशाचीही पर्वा नाही. ते अत्यंत बेबंदशाही पद्धतीनं वागून भ्रष्टाचार करतात आणि पर्यायानं बँकेला डबघाईला आणण्याचं काम करत आहेत. कोठाळ्यांच्या कारभारामुळे आज बँकेचे हजारो ठेवीदार, खातेदार, भागधारकांचं नुकसान भविष्यात होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचालनचा पाठपुरावा आणि काही तक्रारकर्त्यांकडून होणारी आंदोलने यामुळे जिजाऊ कमर्शियल कॉपरेटिव्ह बँकेचा भ्रष्टाचार हा राज्याच्या विधिमंडळापर्यंत पोहोचला होता. विधान परिषदेत हा प्रश्न उपस्थित झाल्यानंतर त्या संदर्भात चौकशीचे आदेश देण्यात आले होते. दरम्यान त्यापूर्वीच बँकेची कलम 83 अंतर्गत चौकशी सुरू होती. त्याला नंतर गती प्राप्त झाली. कलम 83 अंतर्गत सध्या असिस्टंट रजिस्ट्रार राजेश भुयार हे बँकेची चौकशी करत आहेत. भुयार यांनी आतापर्यंत वारंवार बँकेकडे त्यांचे रेकॉर्डची मागणी केली आहे. मात्र कोठाळे यांनी आपले भ्रष्टाचाराचे पाप उघड होईल या भीतीनं सातत्यानं भुयार यांना रेकॉर्ड देण्यास टाळाटाळ केली आहे. वारंवार मागणी करूनही रेकॉर्ड देत नसल्या कारणानं मग हे प्रकरण पुन्हा सहकार आयुक्तांकडे गेलंय. सहकार आयुक्तांनी अखेर या संदर्भात पोलीस संरक्षणात बँकेत जाऊन त्यांचे रेकॉर्ड जप्त करण्याचे निर्देश दिले असल्याची माहिती सूत्रांकडून प्राप्त झाली आहे.
कोठाळे यांनी रेकॉर्ड देण्यास टाळाटाळ करणे याचा अर्थ अगदी स्पष्ट आहे की कोठाळे हे आपला भ्रष्टाचार लपवू पाहत आहेत. त्यांना यात लपवाछपवी करायची आहे. परंतु आता कोठाळे यांनी चांगले लक्षात ठेवावे की सत्याचा सूर्य उजाडलाय. सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलनच्या दणक्यामुळे प्रशासकीय यंत्रणा जोरदार कामाला लागली आहे. तुमचे भ्रष्टाचाराचे, गैरव्यवहाराचे पाप आता उघडे झाले असून तुमच्यावर कठोर कायदेशीर कारवाई होणारच आहे. ती कोणीही टाळू शकत नाही. त्यामुळे कोठाळे यांनी आता बऱ्या बोलानं या चौकशी समितीला योग्य ते सहकार्य करावे. जोपर्यंत कोठाळे आणि त्यांच्या भ्रष्ट सहकाऱ्यांना बँकेत गैरव्यवहार केल्याप्रकरणी कायदेशीर शिक्षा होत नाही, तोपर्यंत सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलन या प्रकरणात आपली भूमिका बजावत राहणार आहे. कोठाळे यांच्या भ्रष्टाचारी गडाला आता सुरुंग लागला असून लवकरच त्यांचा हा भ्रष्टाचारी गड ढासळल्याशिवाय राहणार नाही. त्याला कारण असेल ते केवळ सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलन. जिजाऊ कमर्शियल कोऑपरेटिव्ह बँक अमरावती अध्यक्ष तथा सेवानिवृत्त अभियंता, जलसंपदा विभाग, महाराष्ट्र राज्य अविनाश अंबादास कोटाळे यांनी केलेल्या नियमबाह्य कामांचा उलगडा पुढील सत्रात. City news Buldhana.